नमस्कार मंडळी, आपण बघणार आहोत 7 ते 4 स्वस्तिक रांगोळी. आपण देवासमोर, तुळशीसमोर किंवा आपल्या घरी काही सत्यनारायण पूजा वगैरे चांगलं कार्य असलं तेव्हा आपण ही स्वस्तिक रांगोळी काढतो. तर आपण बघणार आहोत 7 ते 4 स्वस्तिक रांगोळी. त्यासाठी मी 7 ते 4 हे थेंब मांडून घेतले. तर आपण हे जे गोलाकार दिसत आहेत हे मधातले, हे मध्ये हे जे थेंब आहेत हे 1 2 3 4, आपण हे जे मध्ये 3 आहेत हे दोन बाजूला ठेवायचे, हे दोन बाजूला सोडायचे, हे मध्ये 3 आहेत याला आपण अशी रेष ओढून घेऊ. त्यानंतर हे दोन इथे 2 आणि तिकडे 2 सोडून याला अशी रेष करून घेऊ, ओढून घेऊ आणि हे पण तसंच करायचं आहे. त्यानंतर आता हे एक थेंब सोडून अशी तिरपी रेष या थेंबाला जोडायची आहे. तर इथे पण तसंच करायचं आहे, हा थेंब सोडून या थेंबाला अशी तिरपी रेष ओढायची आहे. इथे तसंच करायचं आहे. हे झालं आपलं तिरप्या रेषा. आता आपण काय करणार आहोत, ही अशी सरळ रेष ओढायची आहे. हे 1 2 3 हे थेंब असे, इथे पण सरळ रेष ओढायची, इथे अशी ही अशी रेष ओढायची आहे. आता आपण काय करणार आहोत, हे थोडंसं समोर घेऊन याला इथपर्यंत जोडून देऊ, थोडं समोर घेऊन याला इथपर्यंत जोडून घेऊ, यालाही आपण थोडं समोर घेऊन असं जोडून घेऊ. इथेही तसंच करायचं आहे. तर आता आपण ह्या जशा रेषा आहेत ना तशीच आपल्याला रेषा ओढून घ्यायच्या आहेत. ह्याच ही जेवढी रेषा आहे तेवढीच ही ओढायची आहे. आता आपल्याला ही या मध्ये अशी इकडे आणि इकडे सारखं अंतर अशी सेंटर मध्ये ओढून घ्यायची आहे. इथे पण आपण तसंच करणार आहोत.
इथे ओढून घ्यायचे, इथे ओढून घ्यायचे. हे थेंब उरले आहेत, आपण इथे अशा रेषा ओढून घेऊ. याला आपण असे पानं करून घेऊ.